नमस्कार, मी sudarshan bagde, आपण बघताय News Nagpur. संपूर्ण महाराष्ट्रात व नागपूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकाची धामधूम सुरू असतानाच दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर शहरात सहा विधानसभा क्षेत्रात मतदान सुरू होते. त्याच वेळेस अनेक यूट्यूब चॅनल व इंस्टाग्रामवर बातम्या येत होत्या, त्या म्हणजे बोगस मतदानाविषयी. न्यूज नागपूरनेही अशाच प्रकारची बातमी चॅनलवर दाखविले. आम्ही दाखवलेल्या बातमीमध्ये मतदाराने मतदार केंद्रात हो हल्ला केल्यावर त्यांना मतपत्रिकेवर मतदान करू दिले.
मी उत्तर नागपूर स्वास्तिक अ, शाळेमध्ये माझं मतदान केंद्र होतं, तिथे गेलो होतो मी. आणि तिथे जसं मी मतदान करायसाठी गेलो तर त्या तिथचे जे कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे की तुमच्या नावावर मतदान झालेलं आहे, समजलं. तर मी एकदम म्हणजे आश्चर्यचकित झालो की मला असं काय, मी इतक्या वर्षापासून मतदान करून राहिलो आणि माझ्या नावावर कोण आहे? हां, माझ्या बोटावर शाही पण नाही आहे. मी त्यांच्याशी भांडलो. मग जे पोलिंग एजंट होते त्यांनी म्हटलेलं आहे की त्या आम्ही टिकमार केली, मतदान झालेलं आहे म्हणून. तर त्याच्यानंतर मग मी पुन्हा आवाज, मला असं शक्यच नाही आहे, समजलं, हे मला बोगस मतदान झालेलं आहे काय. मग ते निवडणूक अधिकारी होते तिथे, तर त्यांनी मला म्हणे थांब थांबा साहेब थांबा म्हणे थोडा वेळ म्हणे तुम्ही म्हणे. मग मला खुर्ची वगैरे आणून दिली त्यांनी आणि बसवलं. मग त्यांनी जे आपलं ते त्यांच्या बी लक्षात आलं म्हणा ते की बोगस मतदान झालं यांच्या नावावर म्हणून. मग त्यांनी मला बसवलं. मग त्यांनी ते शोधाशोध केली, ते फॉर्म वगैरे जे असतात काही ते फॉर्म वगैरे दिलं, त्याच्यात माझं नाव वगैरे लिहिलं आणि मग मला त्यांनी मतदान करायसाठी करा मतलब.
तुम्हाला कार्ड किंवा आधार कार्ड घेतल्या जाते, तर जो ज्या माणसाने तुमच्या नावाचं मतदान करून गेलं असेल त्याचं असं काही दिलं असेल ते समोर तुम्हाला दाखवलं का?
नाही नाही, ते तिथं सगळी बदमाशी झालेली आहे की माझ्या नावावर मतदान केलं आहे, पण त्यांनी ते चुकीचं सांगितलेलं की तुमच्यासारखा माणूस होता आणि त्याचा फोटो तुमच्यासारखाच होता वगैरे म्हणून म्हणून मला ते असं रस्त्यावर लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता त्या लोकांनी, काय म्हणतात काय. आणि तिथे जे पोलिंग एजंट होते ते काय एवढं शिकले सवरले आणि चांगले हे नव्हते, त्यांना थोडंसं काय जाणकारी नव्हती त्या बाबतीतची, काय मतलब.
म्हणजे पोलिंग एजंटनेही काही आक्षेप घेतला नाही तुमच्या सांगितल्याप्रमाणे?
हां हां आक्षेप हां सम आक्षेप घेतला नाही त्यांनी. आणि मी त्यांच्याकडे पाहिलं तर मी त्यांना हटकलं की म्हटलं यार तुम्हाला जेव्हा बोलवतात, मी म्हटलं की काही ते काम केलेलं आहे म्हटलं मी, मग तुम्हाला बोलवतात कोणाचं नाव घेऊन तर तुम्ही तुमचं काम आहे म्हटलं चेक करायचं बरोबर म्हटलं काय तुमच्यासारखा होता वगैरे हे बरोबर नाही म्हटलं काय नाही म्हटलं. मग निवडणूक अधिकाऱ्यांनी मला समजावलं, बसा म्हणे मी तुमचं काम करून देतो म्हणे, तुम्हाला तुमचं वोट नक्कीच म्हणजे अं, होईल म्हणे. मग त्यांनी ते प्रोसिजर, ज्यांचं ते प्रोसिजर फॉलो केलं त्यांनी आणि मग मला मी त्या बॅलेट पेपर मतदान केलं.
इतकेच नाही तर इतरही चॅनल्सने वेगवेगळ्या विधानसभा क्षेत्रात बोगस मतदान होत असल्याचे दाखविले. ई टी न्यूजने पश्चिम मतदार क्षेत्र येथे झिंगाबाई टाकळी मराठी शाळेत बोगस मतदान झालेला प्रकार उघडकीस आणला. ई टी न्यूजने दाखविलेल्या बातमीमध्ये मतदाराला चक्क हाकलून लावले.
मी रवींद्र मुरलीधर गंगारे. अ, मी जेव्हा मतदान करायला गेलो तर माझ्या नावाचं बोगस मतदान झालेलं आहे. अ, मी जेव्हा त्यांना विचारलं, इन्क्वायरी केली, तर त्यांनी मला म्हटलं की पोस्टल बॅलेट ह्या माझ्या नावाने मतदान झालेलं आहे. हे बघा, माझ्या हातावरती कुठं मार्क वगैरे दिसत आहे किंवा माझ्या शरीरावरती कुठं मार्क वगैरे दिसत आहे की मी मतदान केलेलं आहे. हे माझ्या नावाने बोगस मतदान क- केलेलं आहे. मला मतदान करू द्यावं ही माझी विनंती आहे. मी झिंगाबाई टाकळी अ, मराठी शाळा मराठी शाळा, बूथ नंबर थर्टी सेवन.
असाच बोगस मतदानाचा प्रकार दक्षिण पश्चिम मतदारसंघात साऊथ पॉइंट स्कूल येथे घडला. मतदान करण्याकरिता आलेली उत्तरा भीमराव पाटील यांच्याऐवजी कुणी दुसऱ्यांनीच बोगस मतदान करून गेले. याचे उघड इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नागपूर टुडे यांनी प्रकाशित केले. त्या बाईने हो हल्ला केल्यावरही बाईला मतदान करू दिले नाही.
माझं नाव मनीषा सुधाकर पाझारे आहे.
हं.
मी इथे मतदान करायला आली होती. ही माझी मैत्रीण आहे उज्ज्वला भीमराव पाटील.
ओके.
तिच्या जागी दुसरं कोणीतरी उत्तरा भीमराव पाटील मतदान करून गेली.
हां.
त्या लोकांनी काय चेक केलं, फोटो तिचीच आहे, नाव पण तिचंच, पण दुसरी बाई कशी मतदान करून गेली?
हां. हं. तुम्ही ताई तिथे गेले तर तुम्हाला म्हणजे काय काय सांगण्यात आलंय?
ते बोलले की तुमच्या जागेवर कोणीतरी करून गेलेलं आहे आणि तुमचे जरी डॉक्युमेंट उज्ज्वला भीमराव पाटील असेल तर फोटोला काय महत्व, फोटो चेंज होत राहते, काय कधी काळा चेहरा कधी गोरा चेहरा, असं ते मला बोलले.
हां. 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 हं, हं, हं.
पण मी म्हटलं माझा फोटो आहे तर माझा अधिकार आहे.
हां. हं.
पण ते बोलले की नाही, हे शक्य नाही, तुम्ही कुठेतरी कंप्लेंट करून बघा.
आणि तुम्ही आता जसं इथे अ, कोणत्या रूम नंबर मध्ये होतं?
रूम नंबर एक मध्ये पोलिसांना पण म्हटलं आम्ही, पोलीस पण आले, पण त्यांनी ते तसं रिस्क काही उचलली नाही.
अ, हां.
ते म्हणे आम्ही आता काही करू शकत नाही, असं झालं.
आम्ही बाहेरच्या म्हणल्या.
आम्ही बाहेरच्या बोललो, आम- आम्हाला आम्हाला आतमध्ये जायचा अधिकार नाही.
अच्छा. म्हणजे तुमचं आणि तुमचं राहणं कोणत्या एरियामध्ये आहे?
शताब्दी चौक, गली नंबर दोन.
शताब्दी चौक, रामेश्वरी रिंग रोड, शताब्दी चौक.
म्हणजे तुमचं दक्षिण पश्चिम मध्ये येतं.
हा हा दक्षिण.
अच्छा, आणि हे तुमचं सेंटर आहे आपलं साऊथ पॉईंट शाळा ना?
मतदानाचा अधिकार काय कदाचित माहीत नसेल अशा विद्यार्थ्यांनाही बोगस मतदानाच्या विळख्यात ओढले. विद्यार्थ्यांनी आतापर्यंत लोकशाहीच्या उत्सवात वयोगटानुसार स्वतःचं मत टाकण्याचा अधिकार नसतानाही त्यांना या बोगस मतदानाच्या रॅकेटमध्ये सामील केले. विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवून त्या विद्यार्थ्यांकडून बोगस I D तयार करून त्यांच्याकडून मतदान करवून घेतले. बघा ही बातमी इंस्टाग्रामवर तत्पर असणाऱ्या नागपूर टुडेची.
हिंगणा विधानसभामध्ये मेघेच्या कॉलेजला प्रॉपर वाणाडोंगरी त्यांचं बूथ आहे, त्या कॉलेज त्या कॉलेजला बूथ दिलेला आहे आणि बाहेरचे होतं, युपी बिहारचे होतं इथं करत आहे. आज प्रॉपर इलेक्शन असल्यामुळे कॉलेजला सुट्टी आहे, तरी विद्यार्थी कॉलेजच्या अंदर टाकून राहिले. हे दोन दोन तीन तीनचे गट करून पूर्ण पूर्ण विद्यार्थी आतमध्ये टाकून, याचा मला जवाब पाहिजे. पोलीस प्रशासन त्याचा काय करायचं, काय करत आहे हे लोक, पोलीस प्रशासन हे.
विविध विधानसभा क्षेत्रात बोगस मतदानाच्या घटना घडल्या. त्या क्षेत्राच्या निवडणूक मतदान केंद्र नियंत्रणाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या निवडणूक अधिकाऱ्यांना याची जाणीवपूर्वक माहिती असून सुद्धा याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र विविध क्षेत्रात मतदान केंद्रात मतदारांना दिसून आले. नागपूर जिल्ह्याचे निवडणूक अधिकारी यांच्याकडून बोगस मतदान थांबविणे तर लांबच राहिले, पण असे काही घडलेच नाही. जिल्ह्यात निवडणुका शांततेत पार पडल्या, कुठेच बोगस मतदान झाले नाही, असे न्यूज नागपूरच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
मतदान झालं, रेकॉर्ड ब्रेक मतदान नागपूरमध्ये झालेलं आहे आणि मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये सगळ्यात जास्ती मतदान आपल्या नागपूर जिल्ह्यात झालं. जवळपास एकसष्ट पॉईंट सात टक्के मतदान झालं आणि यामध्ये जवळपास महिलांचं जे नवीन मतदार त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह दाखवून मतदान केलं आहे आणि जवळपास अडीच लाख मतं लोकसभेच्या कंपॅरिझन जास्ती मतं यावेळेस मतदान पेटीमध्ये पडलेले आहे. आणि त्याचप्रकारे मतमोजणी मतमोजणीसुद्धा शांततेमध्ये पार पडलेली आहे आणि कुठेच लॉ अँड ऑर्डर किंवा रिकाउंटिंग किंवा कसलाच असा इश्यू आलेला नाही आहे आणि स्मूथली संध्याकाळपर्यंत सगळे मतदान केंद्रावर मतमोजणी केंद्रांवर मतमोजणी सु सुरळीतपणे पार पडलेली आहे.
सर, नितीन राऊतांनी निवडणूक आयोगाकडे म्हणजे तुमच्याचकडे जर तक्रार केली होती की मत टक्का कसा वाढला म्हणून,
नाही, त्याच्यामध्ये आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटीज केल्या, जनजागृती केली, रॅलीज केल्या, सगळ्या मतदारांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्यातल्या त्यात मतदान वाढवून घेतलं. जवळपास तीन लाख नवीन मतदार मागच्या सहा महिन्यात ॲड झाला आणि सगळे लोक यावेळेस बाहेर पडून, विंटरमध्ये इलेक्शन असल्यामुळे ऊन नव्हती, त्यामुळे मोसम चांगला असल्यामुळे सगळे लोक बाहेरून सगळ्यांनी मतदान केलं आणि त्यामुळे मतदानाचा टक्का वाढलेला आहे.
तर पुन्हा काय झालं, नागपूर जिल्ह्यामध्ये बोगस मतदानाचंही प्रमाण वाढलं गेलं आहे. अनेक ठिकाणी कुणाच्या नावावर कोणी मतदान केलं आहे असे प्रकार घडले, यावर कुठली कारवाई?
नाही, हे चुकीचं आहे, असं कुठेच घडलेलं नाही आहे. ज्या ठिकाणी ऑब्जेक्शन आलं होतं त्या ठिकाणी इन्क्वायरी होऊन ते सांगण्यात आलेलं आहे की ते बिलकुल बरोबर वोट झालेलं आहे, कुठलेच एकही ज्या तक्रारीमध्ये तथ्य नाही आहे आणि कुठेच बोगस वोटिंग झालेलं नाही आहे.
तर आमच्याचकडे काही तक्रारी आल्या, आमच्याच न्यूज चॅनलने जे दाखवल्या आहेत की हिंगणाचा आहे, गोधनीचा आहे, उत्तर नागपूरचा आहे, तिथे त्यांना जेव्हा त्यांचं मत झालं म्हणून जेव्हा तिथल्या कर्म निवडणूक कर्मचाऱ्यांनी सांगितलं तेव्हा त्यांनी त्यांचं बॅलेट पेपरवर मतदान घेतलं.
हां हां हम्म, हम्म.
काही लोकांना तर हो हल्ला केला म्हणून बॅलेट पेपरवर घेतलं, आणि काही लोकांनी ना तर त्यांनी पळवून पाठवलं.
हे चूक
नाही, हे चुकीचं आहे. आमच्याकडे तक्रार आल्यावर लगेच आमची टीम जात असते, झोनल ऑफिसर जात असते, सेक्टर ऑफिसर जाऊन चौकशा करत असते. असं कुठेच झालेलं नाही आहे, कारण इलेक्शन हा प्र प्रक्रिया हे फुलप्रूफ असते, मतदार यादी अचूक असते आणि त्यामुळे कोणीच बोगस माणूस येऊन मतदान करू शकत नाही.
तर समजा अशा प्रकारच्या काही तक्रारी आल्या तुमच्याकडे तर यावर किती दिवसात कारवाई होईल?
नाही, आम्ही तुम्हाला ते आम्ही चौकशी करू, पण तसं आत्तापर्यंत आता इले वोटिंग होऊन तीन चार दिवस झाले, आतापर्यंत आमच्याकडे एकही तक्रार नाही आली. त्यामुळे अशा तक्रारीमध्ये तथ्य नाही आहे आणि जर असेल काही तुमच्याकडे काही पुरावा असेल, काही हे असेल तर आम्हाला ते आम्ही चौकशी करू. Thank you.
महाराष्ट्रात महायुतीला अफाट विजय मिळाला. असे विजय सृजनांच्या मनात कधीकधी भीती जन्माला घालतात. वेड्या बहिणींची वेडी ही माया असे या विजयाचे वर्णन काही जण करीत आहेत. मात्र या सगळ्या बहिणी शहाण्या हुशार आहेत. आपापल्या घरातील पुरुषांना अबोलपणे फिरविले असण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य मतदारांनी किंवा नागरिकांनी मतदान करताना आपापला विचार करणे अपेक्षित असते. असे असतानाही नागपुरात बोगस मतदान कोणी करून घेतले? लोकशाहीमध्ये बोगस मतदान होणे हुकुमशाहीकडे वाटचाल नाही काय? नागपुरात अनेक मतदान क्षेत्रात बोगस मतदान झाल्याचे सोशल मीडियावर अनेकांनी हिंमत करून दाखविले. त्यात आमच्या न्यूज नागपूरनेही दाखविले. इतकं सर्व सोशल मीडियावर असताना सुद्धा मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी मान्य करायला तयार नाही. मग प्रश्न असा उठतो, सर्रास बोगस मतदान केंद्रात होत असतानाही कुणाच्या कशा लक्षात आलं नाही? बोगस मतदानाच्या बातम्या मुख्य प्रवाहात असलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामध्ये न आल्याने नागपूर जिल्ह्याचे मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी मान्य करणार नाही काय? न्यूज नागपूरच्या प्रतिनिधीने होत असलेला चुकीचा प्रकार मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकाऱ्यांना लक्षात आणून दिल्यावर पुरावे द्या, आम्ही चौकशी लावतो असे का म्हणतात? पुरावे देणे माध्यमांचे काम आहे काय? सोशल मीडियावर बोगस मतदानाचा प्रकार उघडकीस आल्यावर मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी कारवाई करत नसतील तर असे म्हणायला वाव आहे. निवडणूक अधिकाऱ्यांच्या सहमतीनेच बोगस मतदान झाले की काय?